जय शिवराय मित्रांनो, मी swapnil patil आणि आपण वाचतोय अनंत तिबिले लिखित गरुडझेप ही ऐतिहासिक कादंबरी. आज आपण वाचणार आहोत भाग एकोणीसावा. आपल्या कथेचे निवेदक असणार आहेत नेताजी पालकर. राजांचा शब्द आम्ही प्राणमुळाने जतन करतो, खाली पडू देत नाही. त्याचं कारण तेच तर आहे. राजांनी एकदाच आम्हाला विश्वासात घेऊन सांगितलं होतं, नेताजी, यवन तुला प्रति शिवाजी म्हणून ओळखतो. राजे, ही आपलीच कृपा नाही, हा तुझा पराक्रम आहे, पुरुषार्थ आहे, शौर्य आहे. यवनावर ज्या आवेशाने तू तुटून पडतोस त्याचाच हा परिणाम आहे. पण केवळ एवढं साध्य झाल्याने आपण सारं काही पावलो असं समजू नकोस. ही नुसती सुरुवात आहे. आज कुठे आपण उभे राहिलो आहोत, आता कुठे आपली ग्लानी संपली आहे. पण म्हणावा तेवढा मुलूक अजून आपल्या पावलेला नाही. आपला हक्क अजूनही आपल्याला प्राप्त झालेलाच नाही. शिवाय यवनांचं भयही संपलेलं नाही. जो पावे तो दक्षिणेतून यवनांचं उच्चाटन होत नाही तो पावे तो आपण काहीच साध्य केलं नाही हे कधीच विसरायचं नाही. आणि हे साध्य करण्यासाठी आम्हाला तुझ्यासारख्यांची गरज आहे. नेताजी, यशानं हुरळून गेल्यानं माणूस उन्मत्त बनतो. आपल्याला अजून काहीतरी करायचं आहे याचं त्याला भान राहत नाही आणि मग तो निष्क्रिय बनतो आणि आपल्या कर्तव्यापासून दूर राहतो. निदान तुझ्या बाबतीत तरी आमची अपेक्षाही नाही. राजे, आपल्या पायाची आण घेऊन सांगतो, आमच्या देहात रक्ताचा थेंब असेल तो पावे तो आम्ही आमचं कर्तव्य सोडणार नाही, आमच्या ध्येयापासून दूर होणार नाही, आमचं इप्सित सोडणार नाही. सुराज्यासाठी अखेरपर्यंत झगडत राहू. जो पावे तो दक्षिणेत यवन खत्म होत नाही तोपर्यंत आमचा झगडा चालूच राहील. आमच्यावर विश्वास ठेवा राजे. आम्ही राजांना निश्चयी स्वरात बजावले होते आणि आमचा निश्चय ऐकून राजेही खुश झाले होते. ते उद्गारले होते, नेताजी, तुझ्याकडूनच नव्हे तर दौलतीच्या प्रत्येक पाईकाकडून आमची हीच अपेक्षा आहे. राजांची अनेक रूपं आम्ही पाहिली आहेत. कित्येक प्रसंगी वज्राहून कठोर बनणारं त्यांचं मन लोण्याहून मऊ बनल्याचं आमच्या नजरेतून सुटलेलं नाही. विशालगडावरचा तो प्रसंग आजही आम्हाला आठवतो आहे. पन्हाळ्यावर सिद्धीच्या वेढ्यात राजे अडकले होते. आम्ही देरीने पोहोचलो म्हणून मासाहेब आम्हाला हवं ते आणि तितकं टाकून बोलल्या होत्या. आम्हाला मासाहेबांच्या बोलण्याचा राग येण्याऐवजी आमच्याच अपराधाची जाणीव झाली होती. आम्ही स्वतःच निर्णय करून विजापुरावर धावून गेलो.
त्या धावून जाण्यामागे आदिलशहाला जबरदस्त धक्का देण्याचा आमचा हेतू कितीही चांगला असला तरी सुद्धा त्यासाठी ती वेळ योग्य नव्हती. राजे अडकलेत असं कानावर येताच आम्ही राजांच्या मदतीसाठी पन्हाळ्यावर धावून जाणे अगत्याचे होते. आम्ही मासाहेबांची क्षमा मागितली आणि टाकोटाक पन्हाळगडावर हल्ला केला. एकदा नव्हे, अनेकदा. पण आमचं दुर्दैव, सिद्धी एवढा सावध आणि ताकदीचा होता की त्यानं आमचं काही एक चालू दिलं नाही. आम्ही पराभूत झालो आणि राजे निसटले. पन्हाळगडावरून खेळण्यावर पोहोचले. सिद्धीला हात चोळत बसावे लागले. त्यानंतर राजांची आमची भेट झाली. त्यावेळी राजांचा चेहरा ओढल्यासारखा दिसत होता. त्यांच्या ओठावरचं नित्याचं हसू मावळलं होतं. ते उदास गंभीर भासत होते. आम्हाला राहावले नाही. आम्ही हाक मारली, राजे. बोल नेताजी, आपली प्रकृती ठीक आहे? मग आपली मुद्रा इतकी ओढल्यासारखी? नेताजी, आमच्यामुळे दोन निष्पाप जीव मारले गेले. म्हणजे स्वतःचा प्राण वाचवण्यासाठी शिवा काशीदाला आम्ही दुसरा शिवाजी बनवले आणि आम्ही निसटलो. सिद्धीला जेव्हा याची खबर लागली त्यावेळी तो धावला आणि त्याने त्याने शिवा काशीदाला भाल्याने ठार केले. एक कोहळा जीव नाहक मारला गेला. तीच गत खेळण्यावर घडली. बाजी प्रभूंनी खिंड अडवून आम्हाला आग्रहाने गडावर निघून जाण्याचा सल्ला दिला. आम्ही निघालो. गेल्या गेल्या तोफ वाजवण्याचं आश्वासन देऊन. पण पण आत यावनी सैन्य आमच्या जणू प्रतीक्षेत होतं. आम्ही त्यांच्याशी दोन हात करून त्यांचा पराभव केला. गडावर पोहोचलो आणि तोफही वाजवली. पण पण किती उशिरा. बाजी प्रभू पडल्यानंतर. नेताजी, नेताजी, आम्ही अपराधी आहोत. दोन निष्पाप जीवांच्या हत्येचं पातक आमच्या माथ्यावर आहे. या पातकाच्या जाणीवेनेच आमची झोप उडवली आहे. आमचं स्वास्थ्य हिरावून घेतलं आहे. राजे, राजे, युद्ध हा यज्ञकुंड आहे. यात कुणाची ना कुणाची तरी आहुती दिल्याशिवाय या यज्ञकुंडाची शांती होतच नसते. हा यज्ञकुंड स्वधर्माचं रक्षण आणि स्वदेश निर्मितीसाठी पेटविला आहे आपण. मग यात कुणाची आहुती पडली म्हणून एवढं उदास होण्याचं आपल्याला काहीच कारण नाही. उलट उलट शिवा आणि बाजी प्रभू थोर नशिबाचे, म्हणूनच त्यांना हा असा मृत्यू आला. त्यांच्या जीवनाचं सोनं झालं.
पण त्यांच्यावर अवलंबून असलेल्या लोकांची वाताहात नाही नाही नेताजी. जो पावे तो आपण त्यांना अभय दिलं नाही, त्यांची वास्तपुस्त केली नाही, त्यांना उपजीविकेचे साधन दिलं नाही, तो पावे तो या या आमच्या जीवाला शांतता लाभायची नाही. आणि राजांना त्यांची वास्तपुस्त केल्यानंतरच स्वास्थ्य लाभलं. अफजलखानाच्या वधाच्या प्रसंगीही आमची चूक झाली होती. राजांनी वाई परिसरात आमची नेमणूक केली होती. खान पडला की वाईचा तळ लुटण्याची कामगिरी आमच्यावर होती. पण खान पडल्याची खबरच आम्हाला उशिरा समजली. तो पावे तो फाजल प्रभृतींनी वाईचा तळ हटविला होता. आम्ही वाईत पोहोचलो त्यावेळी तिथे काहीच शिल्लक नव्हते. आमची गर्दन झुकली. राजांच्या रागाच्या कल्पनेनेच आमचं मन धास्तावलं होतं. आणि दुसऱ्याच दिवशी राजे हजर झाले. राजांच्या आज्ञा होताच आम्ही त्यांच्यासमोर हजर झालो. नेताजी. जी राजे. फाजल निसटला. आम्ही काहीच बोललो नाही. शिवाय हाती येणारं द्रव्य सामान सुमानी गेलं. ही आमची चूक झाली राजे. आम्हाला वेळेवर खबर पोचली नाही राजे. नेताजी, अशा बिकट प्रसंगी तू सतर्क राहिला असतास तर ही खबर तुझ्या कानावर यायला विलंब लागला नसता आणि फाजल निसटला नसता. शिवाय दौलतीचं होणारं नुकसान हे टळलं असतं. राजे, चूक आमची. आपण आम्हाला हवी ती सजा द्यावी. सजा देऊन झालेलं नुकसान भरून निघणार आहे. नेताजी, संधी गेली की गेलीच, ती पुन्हा हाती येत नाही. तू पाहशीलच, आज फाजल निसटलाय, पण पित्याच्या वधाने तो डिवचला गेला आहे. संधी पावताच तो आम्हाला डसायचा प्रयत्न केल्याशिवाय खचितच राहायचा नाही. राजे बोलले ते खरंच झालं. त्यानंतर दर खेपेला बदल्याच्या आगीनं पेटलेल्या फाजलने राजांच्या विरुद्ध अनेक मोहिमेत भाग घेतला आणि केवळ तो आहे या कल्पनेने दर खेपेला आमची गर्दन झुकली. युद्धतंत्राच्या बाबतही राजांनी आम्हाला एक नवी दिशा, एक नवा पवित्रा शिकविला होता. नेताजी. जी राजे. आदिलशहा काय किंवा मोगल काय, लष्कर आणि द्रव्याची उणीव नाही त्यांना. खरं आहे राजे. या उलट आपलं आहे. आपल्याकडे नाही द्रव्य की मनुष्यबळ आहे, त्याच्या जोरावर आपल्याला झगडायचं आहे, आपलं इप्सित साध्य करायचं आहे. जी राजे. तेव्हा मोहिमेवर निघताना आपलं बळ कमी आहे हा विचारही मनातून डोकावून देऊ नका. जी. आणखीन एक गोष्ट बोलावं राजांनी, आपण कधी उघड्यावर येऊ नये. म्हणजे? नेताजी, आपलं बळ थोडं असलं तरी भोवतालचे गडकोट, घनदाट जंगल, दऱ्याखोऱ्या हे आपले साथीदार आहेत. समज तुझ्यापाशी शंभरची कुमक असेल तर त्याचे चार भाग करून ते चार दिशांना पेरून ठेव.
गनिम बेसावध आहे असं पाहताच त्यातील एका भागाने गनिमाच्या पिछाडीवर हल्ला करायचा. गनिम सावध होईपर्यंत त्याची लांडगेतोड करायची नि मग पुन्हा गडकोटाचा वा जंगलाचा आसारा घेऊन दबा धरायचा. त्यानंतर दुसऱ्या जमावाने त्याच पद्धतीनं आघाडावर चालून घ्यायचं. एखाद्या जमावाने मध्येच चालून जायचं. याचा परिणाम एवढाच होईल की आपण केवढे आहोत याचा गनिमाला पत्ता लागायचा नाही. त्यांच्या दहशत निर्माण होईल आणि मग मग एकदा का त्यांचं मन धास्तावलं की त्यांच्याकडून काहीही होणार नाही. राजांचं तंत्र आम्हाला आवडलं. आम्ही त्यानंतर त्याच पद्धतीनं वागलो. गनिमाला जेरीस तर आणलंच, पण आमच्या नावाची दहशतही निर्माण केली. राजांनी आणखीन एक मंत्र शिकवून ठेवला होता आम्हाला. ते म्हणाले होते, नेताजी जी राजे, आम्ही सतीचं वाण घेतलाय. मतलब ध्यानी आला नाही आमच्या राजे. आम्हाला उद्याचा भरोसा नाही, म्हणूनच तर आज जेवढं करता येईल तेवढं करीत असतो आम्ही. समज उद्या अचानक आमचं काही बरं वाईट झालंच. राजे, <laughs> घाबरलास ना मृत्यूच्या कल्पनेने? म्हणजे मृत्यूचं भय तुझ्याही मनातून निघालेलं नाही हे निश्चित. राजे, आम्हाला आमच्या मृत्यूचं भय नाही. <laughs> नेताजी, तू वेडा आहेस. अरे, कुणाचा मृत्यू केव्हा येईल हे कुणाला तरी सांगता येतं का? <laughs> ना जाणो, तो कदाचित तुझ्या आधी आमच्याही गळ्यात आपला पाश अडकवून आम्हाला घेऊन जाईल. आम्ही काहीच बोललो नाही नेताजी. म्हणूनच दौलतीच्या भवितव्याबद्दल बऱ्याच अंशी आम्ही तुझ्यावर निर्भर आहोत. तरीही आम्ही मौन सोडले नाही. नेताजी जी राजे, आयुष्यात आम्ही बरेच सलूक केले. खाजगी जीवनात केवळ स्वकीय मिळवण्यासाठी इच्छा नसतानाही आम्ही अनेक विवाह केले. तसंच आमच्या सामाजिक जीवनाचं झालं. आमचा पराभव होतो आहे असं पाहताच आम्ही बेधडक यवनांशी तह केले. त्यांच्या वाटेल त्या शर्ती मंजूर केल्या, तेही आपलं बळ अपुरं आहे म्हणून. पण या तहांना फारसं महत्व दिलं नाही आम्ही, कारण ज्यांच्याशी आम्ही सलूक करतो आहोत तो माणूस लबाड, विश्वासघातकी, दगलबाज आणि शब्दांचं मोल न जाणणार आहे हे आम्ही ओळखलं होतं. त्यामुळेच संधी पावताच आम्ही ते सलूक बिनधास्तपणे मोडले. त्यात आपण काही पाप करतो आहोत असं आम्हाला कधीच वाटलं नाही. लूट करतानाही आम्ही आमचा हात आखडता घेतला नाही.
सुरत लुटली त्या वक्ती आमच्याकडून अनेक गुजराती बांधवांना आम्ही लुटले. त्यामुळे आम्ही लुटारू आहोत असा त्यांनी आमच्याबद्दल ग्रही करून घेतला. पण मुळात चूक त्यांची होती. परकीय यवनांना मुबलक सारा कर देऊन ते एका अजस्त्र भुजंगाला दूध पाजत होते. स्वतःच्या सुखासाठी संबंध देश परकीयांच्या स्वाधीन करण्याचा प्रयत्न करीत होते. द्रव्यापुढे देश त्यांना तुच्छ वाटत होता. आमचा राग होता तो त्यांच्या यवन धार्जिण्या स्वभावावर, म्हणून आम्ही त्यांना तोशिष दिली. उद्या आमच्या पश्चात तुला हेच करायचं आहे, याच मार्गाने जायचं आहे. देशहिताच्या मार्गात जे कोणी येतील, मग ते स्वकीय का असेनात, त्यांनाही कठोरपणानं दूर करायला हवं. त्यांना दयामया दाखविणं म्हणजे यवन भुजंगाला पोसण्यासारखंच आहे. राजे, आम्ही हे जरूर लक्षात ठेवू. आम्ही अदबीनं उतरलो आणि म्हणूनच मिर्झाराजांशी सलूक करताना आम्ही ज्या वक्ती विजापूरवर धावून गेलो त्या वक्ती राजा आम्हास म्हणाले, नेताजी, हा सलूक म्हणजे आमचं नित्याचंच राजकारण आहे. शंभूराजांना पंचहजारी मिळाल्याने आमचं समाधान नाही. केवळ तेवढ्यासाठी आम्ही मिर्झा राजांचा विश्वास संपादन केलेला नाही. मिर्झा राजांनी आम्हाला एक आश्वासन दिलं आहे. ते कोणतं राजे? दख्खनची सुभेदारी. पण कसं शक्य आहे? का शक्य नाही? साम्राज्यवादी आलमगीर या गोष्टीला राजी व्हायचा नाही. मिर्झा राजांना सांभाळायचं असेल तर त्याला हे मान्य करावेच लागेल. नेताजी, आलमगीर आज जे वैभव उपभोगतो आहे ती मिर्झा राजांचीच देणगी आहे. त्याला हे सत्य विसरता यायचे नाही. हे जरी खरे असले तरी दक्षिणेतील आदिलशाही, कुतुबशाही त्याच मिर्झा राजांच्या सैन्यबळावर आम्हाला आता संपवायच्या आहेत त्या. नेताजी, अहो त्यासाठीच आपल्याला पराक्रमाची शर्थ करावी लागेल. मिर्झा राजांचं मन जिंकावं लागेल. आम्ही त्यात कसूर करणार नाही राजे. नेताजी, मिर्झा राजांशी स्नेहसंबंध जुळल्यापासून आम्ही एक वेगळंच स्वप्न पाहत आहोत. ते कोणतं राजे? दख्खनच्या सुभेदारीचं. तुला ठाऊकच आहे नेताजी, दख्खनची सुभेदारी प्राप्त होणं म्हणजे प्रचंड मुलूख, तेवढंच द्रव्य नि अगणित सैन्य पदरी येण्यासारखं आहे. एकदा हे हाती आलं की सवयीनुसार औरंगजेबाशी केलेला सलूख मोडून टाकून त्याच्याशी दुश्मनी करायला मोकळे झालो आम्ही. म्हणूनच तर आम्हाला दख्खनची सुभेदारी हवी आहे. राजे, मिर्झा राजांची मर्जी संपादन करण्यासाठी आम्ही प्रयत्नांची शिकस्त करू, स्वतःचा जीव धोक्यात घालू, विजापुरी सैन्याला खडे चारू, पण माघार घेणार नाही. पण पण दुर्दैवानं माघारच घ्यावी लागली आम्हाला, तीही दिलेरच्या विश्वासघातामुळे. दिलेर सर्जाखानाशी सूत जमवून बेईमानी करेल, कर्तव्य टाळेल, आम्हाला संकटात लोटील याची आम्हाला स्वप्नातही कल्पना नव्हती. आम्हाला वेळीच कुमक मिळाली असती तर त्याच वेळी आम्ही सर्जाखानाला पालथा घातला असता, आदिलशाही बुडवली असती, मिर्झा राजांची तर मर्जी संपादन केलीच असती, शिवाय औरंगजेबही खुश झाला असता. आणि मग दख्खनची सुभेदारी मिळवायला माझ्या राजांना फारसे प्रयासच पडले नसते. पण ते होणे नव्हते. आम्ही कसेबसे निसटलो आणि राजांचा बुलावा आला. राजे नाउमेद झालेले दिसत होते. दिलेरची दगलबाजी त्यांच्याही ध्यानात आली होती. मिर्झा राजांनीही ती ओळखली होती. राजांनी पन्हाळगडाकडे कूच केले आणि त्यांच्याच आज्ञेनुसार आम्ही त्यांच्या पाठोपाठच मिर्झा राजांची छावणी सोडली. दिलेरला आमच्या प्रयाणाचा पत्ताही लागू न देता. राजांची आज्ञा चमत्कारिक होती, आमच्या मनाला पटणारी नव्हती. राजांना सोडून राहणं आमच्या मनाला रुचतही नव्हतं. पण राजेच आम्हाला म्हणाले होते, नेताजी, आमचं स्वप्न तू जाणतोसच, पण त्यासाठी मी दूर होणं आज गरजेचं आहे. कारण मिर्झा राजांचा आमच्यावरील विश्वास आम्हाला कायम ठेवायचा आहे, त्यांच्याकडून आम्हाला हवं ते प्राप्त करायचं आहे आणि त्यासाठी हाच पवित्रा योग्य आहे. जशी आज्ञा राजे. आम्ही जड अंतःकरणाने उद्गारलो नि राजांचा निरोप घेतला. राजांचा पाठोपाठ बाहेर पडलेलो आम्ही राजांच्या मागोमाग पन्हाळगडाकडे फिरकलोच नाही, कारण राजांची तशी आज्ञा होती. आम्ही तडक एक वेगळाच मार्ग पत्करला. आम्हाला आदिलशाहीशी सलूक करायचा होता आणि राजांनी आदिलशाही मुलखात जे आक्रमण केले होते ते थोपवायचे होते. जमल्यास ते पन्हाळगडाला वेढा घालणार होते. राजांचं सैन्य तळ अपूर्ण असल्यानं राजांचा पराभव होऊन ते विशाळगडावर गेल्याचे आम्हाला समजले. या पराभवाचं दुःख आम्हाला फार जाणवले. एक विचारही मनात डोकावला, राजांच्या समवेत आम्ही असतो तर? पण आम्ही जाऊच शकत नव्हतो, कारण राजांना आम्ही वचन दिले होते. राजांनी मिर्झा राजांना खत लिहून कळविले, राजी राजा मिर्झा राजे जयसिंह यांसी साष्टांग दंडवत. नेताजी पालकर हे वेळीच कुमक घेऊन आमच्याकडे न आल्याने विजापूर सैन्याशी आम्ही म्हणावी तशी झुंज देऊ शकलो नाही. आम्ही याचा जाब नेताजीस विचारला, पण नेताजीने मोगलांनी आम्हाला इतमामास शोभेल असे मनसब न दिल्याने आपणास मोगली चाकरीत राहावायचे नाही असे सांगितले. आम्ही जाब पुसला तरी ते आम्हाला पारखे होऊन आदिलशाहीस मिळाले. याबद्दल आम्हाला दुःख वाटते, पण केवळ आमच्या मजबुरीमुळेच आम्ही गप्प बसलो.
बहुत काय लिहिणे, नेताजी सारख्या कामचुकार आणि बेफिकार माणसात चाकरीस ठेवणे योग्य वाटले नाही, म्हणूनच आम्ही त्याला जाऊ दिले. आपले नम्र शिवाजी राजे भोसले. राजांनी ही खबर आम्हाला कळविली. आदिलशहाने आमचे मनापासून स्वागत केले. आमच्यासारखा मोहरा हातचा सोडायला आदिलशाही काही मूर्ख नव्हता. त्याने आम्हाला दर साल तीन लक्षांची नेमणूक व मोगली शहर हद्दीवरील मुलूक वतन म्हणून वतन दिला आणि आम्ही विजापुरी चाकरीत रुजू झालो. राजांनी अंदाज केल्याप्रमाणेच घडले होते. स्वतः मिर्झा राजे घाबरले होते. राजे आम्हाला निरोप घेतेवेळीच म्हणाले होते, नेताजी जी राजे, तू आदिलशहास मिळाल्याने मिर्झा राजांची खूप मोठी पंचायत होणार आहे. ती कशी राजे? तुझे मोल मिर्झा राजे जाणतात. एवढंच काय, प्रत्यक्ष आलमगीरापाशीही तुझ्या पराक्रमाची नोंद आहे. तू आदिलशाहीस मिळालास हे प्रथाच प्रत्यक्ष आलमगीर अस्वस्थ होईल. तो मिर्झा राजांना याचं जाब पुसेल आणि मिर्झा राजे तुझे मन वळविण्याचा खास प्रयत्न करतील. एवढंच नव्हे तर आम्हीही आदिलशहास मिळू नये यासाठी सर्वतोपरी प्रयत्न करतील. राजे बोलले होते तसेच घडले. आम्हाला मिर्झा राजांचे पत्र आले. रा रा नेताजी पालकर यांसी मिर्झा राजे जयसिंह यांचा अनेक शुभाशीर्वाद. आपण मोगल चाकरी सोडून आदिलशहास मिळाल्याचे पाहून आम्हास फार दुःख झाले. आम्ही तर दख्खनचे राजकारण आपल्या आणि रारा शिवाजीराजे भोसले यांच्या संगनमताने करण्याचे योजिले होते, कारण आमचा तुम्हा दोघांच्या पराक्रम आणि निष्ठेवर यकीन होता. परंतु मध्यंतरास दिलेरने हरामखोरी केली आणि आपल्यात आमच्यात बेबनाव घडला. त्यातच आपलं मोल करण्यात आमची गलतीही झाली. आम्हास याबद्दल खेद वाटतो आहे. पण याबाबत आमच्यापाशी आपला दिल उघडा केला असता, साफ दिलाने बोलला असता तर आम्ही पातशाह सलामत यांच्याकडे आपली शिफारस करून आपणास न्याय मिळवून दिला असता. आपण आम्हास पारखे होण्यास घाई केली, तरी कृपया हे पत्र वाचताच आपण त्वरित इकडे निघून येण्याचे करावे. आम्ही आपले हित करू याबद्दल निशंक असावे. दिलेरच्या राजकारणाचा बिलकुल विचार न करता आपण तातडीने निघावे. आम्ही राजांचीही समजूत घालत आहोत. आम्ही आपले इंतजारीत आहोत. बहुत काय लिहिणे, तरी तातडीने येणे करावे. आपले मिर्झा राजे जयसिंह. आम्ही उचित समयीच आदिलशाहीत सामील झालो होतो, कारण मोगली आक्रमण होताच आदिलशाह आणि कुतुबशहा एक झाले होते. कुतुबशहाने नेकनाम खानाच्या नेतृत्वाखाली बारा हजार स्वार व चाळीस हजार पायदळ विजापूरच्या मदतीस रवाना केले होते आणि ते कोणत्याही क्षणी विजापुरात येऊन दाखल होणार होते. त्यातच आम्ही विजापुरात येताच आदिलशहाला मनस्वी आनंद झाला. आम्ही विजापुरात होतो, पण आमचं सारं लक्ष राजांच्या हालचालीकडे होतं. मिर्झाराजे फुटून जाऊ नयेत यासाठी प्रयत्नशील होते.
राजांना खुश ठेवण्यासाठी मिर्झा राजांनी काबीज केलेले फलटण पुन्हा महादजी निंबाळकरांना बहाल केले होते. राजांनीही आपण मिर्झा राजांशी एकनिष्ठ असल्याचा बहाणा सुरूच केला होता. त्यांनी आपले दोन लोक फोंड्यावर रवाना केले होते आणि तिकडे धामधूम मांडली होती. त्यांना आवरण्यासाठी आदिलशहाने सिद्धी मसूद, सिद्धी जवरचा मुलगा व रस्तुमे जमा या तिघांना पाच हजार घोडदळ व एक हजार पायदळासमवेत धाडले होते. आणि आणि याच वेळी दिल्लीहून शहाजहान पातशाहच्या मृत्यूची खबर आली होती. शहाजहानची अखेर आग्र्याच्या किल्ल्यात पुत्राच्या नजरकैदेत असतानाच झाली होती. विजापुरात असतानाच हैबती आम्हाला भेटला. तो राजांच्याकडूनच आला होता. हैबती, काय खबर आहे? सरनोबत, राजे आग्र्यास जाणार आहेत. आम्ही चपापलो. आग्र्यास जाणं म्हणजे वाघाच्या गुहेत घुसण्यासारखं होतं. ज्या औरंगजेबाने भावांची निघृण हत्या केली, बापाला कैदेत टाकून गुलामासारखं वागविलं, कुणावरही कधी विश्वास टाकला नाही, परधर्मीयांचा सतत द्वेष केला, अशा कपटी कुटील नीतितज्ञ दगलबाज आलमगीराकडे जायचं म्हणजे स्वतःच मृत्यूला कवटाळण्यासारखं होतं. आम्ही घाबरलो तर याचमुळे. हैबती, पण आग्र्यात जाण्याचं कारण? मिर्झा राजांचा आग्रह. पण राजांनी तो मान्य कसा केला? राजे दख्खनची सुभेदारी चाहतात, ती मिळवून देण्याचं मिर्झा राजांनी आश्वासन दिलंय. पण मग राजांच्या संरक्षणाचं काय? तीही आम्ही मिर्झा राजांना घेतली आहे. पण आलमगीर राजांना भेटावयास तयार आहे काय? मिर्झा राजांनी याबाबत आलमगीरास खत लिहिले होते. त्यांचा नुकताच जवाब आला आहे. औरंगजेबाने राजांना आग्र्यास पाठवण्याची अनुमती दिली आहे. पण तरीही या धोका आहे हैबती. राजांनी याचा पूर्ण विचार केला आहे. राजांच्या समवेत कोण कोण जाणार आहेत? शंभूराजे. काय? आम्ही केवढ्यांदा तरी ओरडलो. जी, मासाहेबांनी अनुमती दिली आहे या गोष्टीला. राजांनी मासाहेबांची समजूत घातली आहे. आम्ही खरंच गंभीर झालो. राजे फार मोठी जोखीम पत्करीत असल्याच्या जाणीवेने आमच्या काळजाचे पाणी पाणी झाले. आमच्या सर्वांगातील शक्तीच संपल्याचा आम्हास भास झाला. हैबती मात्र सांगत होता, राजांच्या संवेत शंभूराजे, बाजी जेधे, त्र्यंबकपंत, सोनदेव डबीर, निराजी रावजी, हिरोजी फर्जंद, राधोजी मिया, कान्होजी हरी सबनीस, दावलजी गाडगे, दत्ताजी त्र्यंबक, मदारी मेहत्तर, कवींद्र परमानंद, भागोजी निळकंठ, येसाजी पारसनवीर, रामजी बहिर्जी नाईक, मुदगल आर्वीकर, नारायण रामचंद्र आणि हेमाजी पंत जाणार आहेत. वकील म्हणून रघुनाथ पंत कोरडे राजांचं खत घेऊन आग्र्यास केव्हाच रवाने झाले आहेत.
हैबती, मिर्झा राजांनी राजांच्या संरक्षणाची काय व्यवस्था केली आहे? राजांच्या समवेत तेजसिंह कछवाहा राहणार आहेत. शिवाय गाजीबेग हा थेट आग्र्यापर्यंत महाराजांची सोबत करणार आहे. आग्र्यात राजांच्या संरक्षणासाठी मिर्झा राजांचा पुत्र रामसिंह हजर राहणार आहे. राजे स्वतः निवडक शंभर लोक, दोन अडीचशे निवडक स्वार, सामान वाहणारे शंभर वंजारी आणि काही हत्ती बैल बरोबर घेणार आहेत. राजांच्या वाटखर्चासाठी शाही खजिन्यातून एक लक्ष होणांची व्यवस्था करण्यात आली आहे. राजांची निघण्याची पूर्ण तयारी झाली आहे. हैबती, स्वराज्याची जोखीम कुणावर आहे? जिजाऊ साहेबांवर. दिमतीला कोण कोण आहे? मोरोपंत पेशवे, निळोपंत मुजुमदार, नवे सरनोबत प्रतापराव गुजर, शिवाय कोकण राहुजी सोमनाथ, दर्यासारंग इब्राहिम खान यांच्या सुपूर्द केला आहे. आमच्यासाठी काय आज्ञा? आग्र्याहून परत येईपर्यंत आपण आदिलशाहीतच राहावे अशी राजांची आज्ञा आहे. हैबती, जी सरनोबत, राजांना आमचा रामराम सांगा. जरूर. शिवाय शिवाय काय सरनोबत? आमचा ऊर भरून आला. आमचे नेत्रही पाणावले. आमच्या डोळ्यातील अश्रू हैबतीला दिसू नयेत म्हणून आम्ही तोंड परतले आणि आम्ही भरल्या गळ्याने म्हणालो, हैबती, राजांना सांग, तुम्ही नको त्यावेळी आम्हाला अदनेत जखडून टाकलं. या क्षणी आम्ही आपल्या संगे असणं अत्यावश्यक होतं. कारण कारण आपलं आग्र्यास जाणं म्हणजे म्हणजे मृत्यूला सामोरं जाण्यासारखं आहे. तसा प्रसंग निर्माण होऊ नये अशी आम्ही आई जगदंबेपाशी प्रार्थना करतोच. पण पण तसा प्रसंग निर्माण झाला तर आम्ही छातीचा कोट करून आपली हिफाजत केली असती. आपल्यावरील घाव आमच्या छातीवर झेलले असते. आपला केसही वाकडा होऊ दिला नसता. पण पण ते भाग्य दुर्दैवानं आमच्यापासून हिरावून घेतलं आहे. कारण कारण आमचे हात पाय बांधलेले आहेत. आम्ही काहीच करू शकत नाही. हैबती, राजांना सांग, राजांना सांग, आम्ही आपल्या आज्ञेप्रमाणे जरूर वागू. पण पण आपणही स्वतःला सांभाळा.
दगलबाज आलमगीरावर फारसा विश्वास ठेवू नका. वेड वाकडं काही नजरेस पडलं तर तात्काळ आग्रा सोडा. आम्ही डोळ्यात प्राण आणून आपल्या वाटेकडे डोळे लावून बसलो आहोत. जा हैबती जा. आमचा आमचा निरोप राजांना जरूर सांग. आम्ही कसं तरी एवढंच उद्गारलो नि तिथून झपाझप पावलं टाकीत निघालो. सरनोबत नेताजी पालकरच्या डोळ्यातील अश्रू हैबतीच्या नजरेस पडू नयेत म्हणूनच आम्ही तिथून लागलीच निघालो.